Shivraj Bhooshan. प्रकरण दुसरं, मी सई. भाग पहिला. लेखक कवी भूषण, सादरीकरण डॉक्टर भूषण शानभाग. अनाजी, ही आमची आज्ञा आहे, तिची ताबडतोब तामिली व्हायला हवी. न झाल्यास हे प्रकरण स्वारींपर्यंत पोहोचेल. ते लढाईत व्यग्र असताना त्यांना या मुद्द्यावरून त्रास देणं मला योग्य वाटत नाही. ताबडतोब दिल्या आज्ञेची तामिली करून मला ते झाल्याचं कळवा. खंबीरपणे मी अनाजींना बजावलं. पाऊस हवा तसा पडला नव्हता. रयतेला साऱ्यातून सूट द्यायची गरज होती. सुरनिशी अनाजींच्या अखत्यारीत येत असली तरी अनेकदा अनाजी फारच कडक वागत. रयतेला जेव्हा मदत द्यायला हवी तेव्हा हवी जी म्हणून खाल मानेनं अनाजी निघून गेले. इतक्यात खांद्यावर हात पडला म्हणून मी चमकून बघितलं तर मासाहेब मागे येऊन उभ्या राहिल्या होत्या. त्या कधी आल्या ते मला कळलंच नव्हतं. वा सई, राणी शोभलीस खरी, त्या म्हणाल्या. रयत महत्वाची, आपण रयतेचे सेवक, ही जाणीव तुला आहे हेच महत्वाचं. उद्या माझ्या मागे राज्याचं कसं होईल याची मला चिंता नाही. शिवबा स्वारी लढाईवर असला तरी इथलं सगळं सांभाळायला तू खंबीर आहेस, त्या पुढे म्हणाल्या. मी हसून त्यांना बिलगले. तुमचीच शिकवण आहे ना मासाहेब, मी म्हटलं. सासरी आलो तेव्हा आम्ही सगळ्याच जणी अल्लड वयात होतो. जबाबदारी घेऊन काम करायला मासाहेबांनी शिकवलं. पण मी पहिली सून म्हणून त्यांची माया तर होतीच. पण तू कर, काही चुकलं तर सांभाळून घ्यायला मी आहे इथपासून हे तू सहज करू शकतेस, तुला मी काही सांगायची गरज नाही. इथपर्यंत आमची मनोवृत्ती बदलण्यात त्यांचा खूपच वाटा होता. मी सई. माझं माहेरचं नाव जीव. फलटणच्या सरदार मुधोजीराव निंबाळकर यांची लाडकी कन्या. फलटणमध्येच माझा जन्म झाला. फलटणचा वाडा पंचक्रोशीत प्रख्यात होता. आबा आदिलशहाचे प्रसिद्ध सरदार होते. पिढ्यानपिढ्या फलटणचं वतन आमच्याकडे होतं. आबा अनेक वेळा आमच्या पूर्वजांच्या गोष्टी सांगायचे. जगदेवराव परमार हे आमचे मूळ पुरुष. त्यांनी फलटणला आपल्या राज्याची स्थापना केली. आबा हे त्यांचे 15वे वंशज होते. या 15 पिढ्या फलटणचं राज्य टिकवून ठेवण्याचं काम निंबाळकरांनी केलं. आता परमारचं निंबाळकर का आणि कसं झालं हे मात्र कोणालाच ठाऊक नव्हतं. म्हणजे तशा 2-3 कथा होत्या, पण त्यातली खरी कोणती हे नक्की माहित नव्हतं. फलटणचा परिसर होता मात्र अगदी कोरडा. जवळून जाणारी नीरा नदी सोडली तर बाकी मात्र सगळीकडे रखरखाट होता. दुष्काळात नेहमीच पिण्याचं पाणी जेमतेम पुरायचं. लहान असताना पासून मला घोडेस्वारीची फार हौस. मी आणि माझा भाऊ बजाजी जवळजवळ रोज घोड्यावर बसून नीरा नदीवर जायचो. नीऱ्याच्या आजूबाजूला मात्र घनदाट झाडी.
मला तिथे जायला खूप आवडायचं. नदीच्या पात्रात पाय सोडून बसलं की नदीच्या पात्रातील छोट्या मासोळ्या पायाला येऊन लुचायच्या. पायाला छान गुदगुल्या व्हायच्या. नदीच्या थंडगार पाण्यात पाय घालून बसायला खूप बरं वाटायचं. बजाजी आणि मी अनेकदा शर्यत लावायचो. माझी गंगा नावाची घोडी होती. मला खूप म्हणजे खूपच आवडायची. तपकिरी रंगाची, कपाळावर एक पांढरा शुभ्र चांदवा. आबांनी माझ्यासाठी एक निळं मखमली खोगीर करून घेतलं होतं. खोगीर लगाम घालून मी तिच्यावर बसले आणि टाच दिली की वाऱ्याच्या वेगानं बेफाम दौडायची. मज्जा. आमच्याबरोबर सेवक असायचे, लढाव असायचे, पण अचानक ठरवून आम्ही घोड्यांना टाच लावायचो. घोडे उधळले की सेवक लढाव मागे राहायचे. आम्हाला गाठताना त्यांची तारांबळ उडायची. पण आम्ही लहान असल्यानं आमची घोडी पण पूर्ण वाढीची नव्हती. थोड्या धावपळीनंतर त्यांना गाठता यायची. एक दिवस मात्र काहीतरी वेगळंच घडलं. वाड्याबाहेर मैदानात मी घोडा फिरवीत होते. दादा तिथे आपल्या घोड्यावरून आला. मला म्हणाला, सई चल रपेट करून येऊया का? मी हो म्हणाले. दोघेही घोड्यावर बसून बाहेर पडलो. बरोबर आज कोणीच नव्हतं. दादानं टाच दिल्याबरोबर त्याचा अबलक घोडा उधळला. मी सुद्धा वेगानं मागोमाग जात होते. अचानक दादानं नेहमीचा नीरा नदीचा रस्ता सोडून वेगळीच वाट धरली. मी पण मागोमाग जाऊ लागले. जरा आडरानाचीच वाट होती. वेगानं जाताना मी दादाच्या पुढे गेले. पुढे एका ठिकाणी दोन वाटा फुटल्या. डावीकडची परत वाड्याकडे जाईल असं वाटून मी डावीकडे दौडले. अचानक एक काळा गभिन्न धिप्पाड माणूस वाट अडवून उभा राहिलेला दिसला. दंडात जाड गोफ, खांद्यावर कांबळी, हातात भली रुंद दमास्कसी तेग, दुसऱ्या हातात भाला. त्यानं सरळ पुढं होऊन माझ्या गंगाची ओठाळी पकडली. कोण गातो? त्यानं जाड्या भरड्या स्वरात विचारलं. मी जीव, निंबाळकर सरदारांची लेक, सोड घोड. मी उत्तरले. गंगाची ओठाळी सोडण्याऐवजी तो खडाखडा हसला. <laughs> रगल्या म्हणत्यात मला, अशी सोन्याची पेटी हातात आल्यावर सोडणार वय? आता येऊ दे तुझ्या बापाला तुला शोधत. रगड खंडणी घेतल्या बगार सोडणार नाही. निंबाळकरांची इज्जत माझ्या हातात आहे आज. मी इकडे तिकडे पाहू लागले. दादा कुठंच दिसेना. काय करायचं मला सुचेना. मनोमन मी देवीचा धावा करायला लागले. इतक्यात टापांचा आवाज ऐकू आला. बहुधा दादा आला असावा या विचारानं मी वळले तर एक मोठेसे काका येत होते. बरोबर आणखी चार स्वार होते, पण ते थोडे मागे होते. सुटले म्हणत मी मनोमन आई अंबेचे आभार मानले. पहिल्यांदा नजरेत भरल्या त्या काकांच्या पांढऱ्या शुभ्र गलमिशा. ए सोड तिला, आवाजात दरारा होता. रगल्या नावाप्रमाणे रगेल, पाळेगार म्हणून कुख्यात. तो ऐकणार काय? त्यानं हातातला भाला बाजूला टाकला आणि आपली तेग उचलली.
त्या काकांनी पण घोड्यावरून खाली उडी घेत आपली तलवार उपसली. मी बाजूला झाले, त्यांची खणाखणी सुरू झाली. माझ्या नजरेसमोर झालेली पहिली चकमक. यापूर्वी कधीच कोणी एकमेकांवर जीव घेण्यासाठी तुटून पडलेलं मी पाहिलं नव्हतं. रगल्या तसा तरुण होता, पण निव्वळ ताकदीवर लढत होता. काका थोडे मध्यमवयीन असले तरी चपळ होते. रगल्याचे घाव चुकवीत होते. अचानक रगल्याचा एक घाव दादांच्या दंडावर घासून गेला. दंडावर लाल बुंद रेग उमटले. रक्त पाहून रगल्याला आणखी चेव आला. काका तरीही शांतच होते. अचानक रगल्यानं तेग उचलली आणि काकांनी चवड्यावर बैठक मारली आणि खालून वर वार केला. रगल्याची उजवी बगल कोपरापर्यंत फाटून निघाली. भळाभळ रक्त वाहू लागलं. मांस लोंबत होतं. हातातल्या तेगेचा वार करणं तर दूर, त्याला ती धरणंही अशक्य झालं. तेग सुटून खाली पडली. कसा बसा तो झाडीत पळून गेला. कोण पोरी तू? प्रेमळ शब्दांनी मला धीर आला. मी काकांना माझी ओळख सांगितली. फलटणच्या जवळपर्यंत ते मला सोडायला आले. वाडा नजरेत आला तसे म्हणाले, जा पोरी, सुखी राहा. घरी चला की काका, आबा इनाम देतील तुम्हाला. मी म्हणाले. काका हसले. तुझ्या बापाची आणि आमची बात बनत नाही पोरी. जा तू, आणि काय झालं कोणाला सांगू नकोस, आणि उगीच एकटी फिरतही जाऊ नकोस. अचानक घोडं वळवून त्यांनी टाच दिली. त्यांचं नावही मला माहित नव्हतं. मी घरी गेले तर दादा तिथे पोहोचला होता. मी घरी आले नाही म्हणून मला शोधायची सगळे तयारी करत होते. इतक्यात मी पोहोचल्यामुळे सगळ्यांचा जीव भांड्यात पडला. एक दिवस मात्र माझा आणि नीरा नदीचा संबंध कायमचा तुटला. इतका की पुन्हा मला नीरा नदी आयुष्यात कधी दिसली नाही. झालं असं की पुण्याला शहाजी राजांच्या पत्नी जिजाबाई होत्या. त्यांचं बोलावणं आबांना आलं. कशासाठी आलं माहित नाही. आबा निमंत्रणाप्रमाणे पुण्याला गेले. भल्या पहाटे निघालं तर दुसऱ्या दिवशी पुण्याला पोचता येतं. परत आले ते हर्षभरानच. आईला म्हणाले, शोधून सापडणार नाही इतकं सुरेख स्थळ आलंय आपल्या जीवसाठी. शहाजी राजांच्या मुलासाठी जीवला मागणी आली आहे. आईनं विचारलं, शहाजी राजे म्हणजे ते निजामशहाचे सरदारच ना? आबा म्हणाले, हो, पण आता ते आदिलशाहीचे सरदार आहेत. बंगळूरला त्यांची खूप मोठी जहागीर आहे. इथे पण पुणे, सुपे, इंदापूर ही जहागीर सुद्धा त्यांच्याकडेच आहे. मुलाला मी बघून आलो. चांगला तेज मुलगा आहे. मी गेलो तेव्हा त्याचा शस्त्रांचा सराव चालला होता. दोन दोन शिलेदार एका वेळी हल्ला करत असूनही नुसत्या तलवारीनं त्यांना दोघांना अडवून धरलं होतं. कोणालाही पुढं करायची संधीच देत नव्हता. असा सरदार आदिलशाहीत नक्कीच खूप मोठा होईल. जीवला जोडा चांगला शोभेल.
लवकरच माझं लग्न शहाजी राजांच्या मुलाबरोबर झालं. लग्नात मात्र माझं नाव बदललं. म्हणजे झालं असं की माझ्या सासूबाईंचं माहेरचं नाव जिजा, पण त्यांना सगळे तिथे जीव म्हणायचे. आता बाकीचे त्यांना मासाहेब म्हणायचे, तर स्वारी त्यांना कधी आऊसाहेब कधी मासाहेब म्हणायची. तरी नावात गोंधळ नको म्हणून माझं नाव सई ठेवलं. हो, कारण मीही जीवच, त्याही जीवच. यानंतर 2 वर्ष मी माहेरी होते. नंतर मासाहेबांनी बोलावणं पाठवलं आणि आबा मला फलटणहून पुण्याला घेऊन गेले. पुन्हा कधीच मी फलटणला परत नाही आले. काही मानापमान आणि कुरबुरीमुळे माहेर तुटलं ते कायमच. खरं बघायचं तर मासाहेबांची आणि थोरल्या महाराज साहेबांची दोघांचीही आई निंबाळकर घराण्यातली. आबा हेही निंबाळकर घराण्यातलेच, पण आदिलशाहीचे मानाचे सरदार म्हणून धन्यता मानणारे. त्यांच्या शौर्याबद्दल कधीच कोणाला संशय नव्हता, पण त्यांच्या रक्तात आदिलशहाची गुलामी पुरेपूर भरलेली होती. आमचे एक पूर्वज वणगोजी निंबाळकर यांनी एकेकाळी आदिलशाहीच्या विरोधात बंडाचा झेंडा उभारलेला. पण आबांना मात्र आदिलशाहीच्या चाकरीतच जीवनाचं सार्थक वाटायचं. म्हणजे झालं असं की काही वर्षातच माझ्या स्वारींनी आदिलशाहीचे किल्ले घ्यायला सुरुवात केली. यावरून आबा बिथरले. त्यांचा विचार असा की स्वारींनी हे करण्याआधी आबांना विश्वासात घ्यायला हवं होतं. खरं काय ते मला पक्क ठाऊक होतं. स्वारींनी विचारलं असतं तरी आबांनी हे करू नका, जमणार नाही हेच सांगितलं असतं. पण आबांनी सरळ आदिलशाही दरबारात स्वारींच्या कागाळ्या केल्या. आदिलशहाला पत्र पाठवून स्वारींचा बंदोबस्त करायला सांगितलं. स्वारींनी मला विश्वासात घेऊनच हे पाऊल टाकलं होतं. इतर कोणाला माहित नव्हतं, पण मला माहित होतं. आबांनी आदिलशहाची जी हुजुरी करण्यात धन्यता मानावी हे मलाही आवडत नव्हतं. त्यामुळे जेव्हा स्वारींनी स्वतःचं राज्य निर्माण करण्याची कल्पना मला सांगितली तेव्हा मी तरी अगदी हुरळून गेले. आबांची विचारसरणी मला पक्की ठाऊक होती. त्यामुळे काहीही झालं तरी आबांना याची पूर्वकल्पना येऊ देऊ नका असा सल्ला मीच स्वारींना दिला होता. किंबहुना दादोजी पंतांनाही सांगू नका हे मीच सुचवलेलं. दादोजी काका म्हणजे अगदी सावधानतेनं वागणारा माणूस. पाऊल टाकताना 10 वेळा त्याच्या खाली काही नाही ना बघणारा. त्यांना स्वारींची धडाडी कुठली पचनी पडणार. स्वारींच्याही हे मनास आलं, हो काही करून दाखवल्यावर सांगावं, आधीच कशाला तुणतुणं वाजवायचं. तर स्वारींनी रोहिडा तोरणा घेतला, मुरुम देवाचा डोंगर सुद्धा घेतला. तोरण्यावर खजिन्याचे हंडे सापडले. ते धन वापरून किल्ले बांधायला लागले. म्हणजे तीनही ठिकाणी आधीच किल्ला होताच, पण पडझड झाली. मुरुंब देव तर अगदीच बेवस होता. बांधकामाला सुरुवात केली. आई भवानीच्या आशीर्वादानं या बांधकामाला पैशाची चणचण कधीच पडली नाही.
माझ्या लग्नानंतर थोड्याच दिवसात स्वारींचं लग्न सोयरा बरोबर झालं. सोयरा ही मोहिते घराण्यातली, तालेवार घराणं म्हणून तिला थोडा तोरा होता. मला तिचं हसूच यायचं. म्हणजे शेवटी मोहिते हे थोरल्या महाराज साहेबांचे मेहुणे, त्यांच्या वतीनं थोरल्या महाराज साहेबांची सुप्याची जहागीर सांभाळायचे. हेच मी आबांबद्दल म्हटलं तर ते स्वतः पहिल्या प्रतीचे सरदार होते, मग तोरा कसला बाळगायचा? पण जाऊ दे, ज्याचे त्याचे विचार त्याच्यापाशी. हळूहळू मासाहेबांनी थोडी थोडी जबाबदारी आम्हा दोघींच्यावर टाकायला सुरुवात केली. कधी एखादी चूक व्हायची नाही असं नाही, पण मासाहेब सांभाळून घ्यायच्या. थोड्या दिवसांमध्ये स्वारीची आणखी 6 लग्न झाली. आमच्या सोबतीला पुतळा, सकवार, गुणवंता, काशीबाई, लक्ष्मीबाई आणि सगुणाबाई आल्या. सगळ्या जणी तालेवार मराठा घराण्यातल्या होत्या. पुतळाबाई नेताजींची पुतणी, काशीबाई जाधवांकडची, सगुणाबाई शिर्के, गुणवंताबाई इंगळे, सकवारबाई गायकवाड आणि लक्ष्मीबाई विचारे. पण 8 राण्या असल्या तरी स्वारींना काय हवं नको हे मीच जास्त करून बघायचे. एक दिवस मात्र गंमतच झाली. स्वारी कुठं चाकणच्या किल्ल्यावर गेली. तिथल्या किल्लेदाराला भेटून सामोपचारानं किल्ला मिळाला तर पाहावं असा त्यांचा बेत होता. चाकणचा किल्लेदार फिरंगोजी. फिरंगोजी स्वारींच्या बरोबर मासाहेबांना भेटायला आले. मासाहेबांचं म्हणणं काय ते ऐकून मग आपला निर्णय घेणार होते. सदरेवर मासाहेबांशी बोलत बसले होते. मी सहसा कधी सदरेवर जात नसे, पण कशी कुणास ठाऊक त्या दिवशी गेले आणि अचानक माझी त्यांच्यावर नजर पडली. पाहते तर काय, ते तेच काका होते ज्यांनी मला रगल्याच्या तावडीतून सोडवलं होतं. अच्छा, म्हणजे ते फिरंगोजी होते तर. मी सदरेवर मासाहेबांना निरोप पाठवला, मला फिरंगोजी काकांना भेटायचं, येऊ का? मासाहेबांना सुद्धा आश्चर्यच वाटलं, पण त्यांनी परवानगी दिली. मी तिथं गेले आणि विचारलं, काय काका ओळखलत का? काकांनी चमकून माझ्याकडे पाहिलं. पोरी तू ओळखता वाटतं हिला फिरंगोजी, ही आमची सून सई, मासाहेब म्हणाले. चुकलो राणी सरकार, मुजरा म्हणत काका उभे राहिले. नाही काका, इतरांसाठी जरी राणी असले तरी तुमची पुतणीच आहे मी. पोरी म्हटलं तरी चालेल. तसं नाही पोरी, चुकलो, माफी द्या माफी द्या. तसं नाही राणी सरकार, आता तुम्ही आज्ञा द्यायची आणि आम्ही सेवकांनी ती पाळायची. आजपासून तुमच्या सेवेला मी हजर आहे राजे. फिरंगोजी चाकणच्या गढीसह स्वराज्यात सामील झाले. सामील काय झाले, स्वराज्याचा एक अभिन्न भाग बनून गेले. चाकण आणि पुणे काही फार दूर नव्हे. महिन्या 15 दिवसात फिरंगोजी काही कामानिमित्त आले नाहीत तर स्वारीच सांगावा धाडायचे. मग एखाद्या दिवशी जरा लवकरच फिरंगोजी येऊन थडकायचे. त्यांना गप्पा मारायचा मोठा शौक. थोरल्या महाराज साहेबांबरोबर त्यांनी अनेक लढाया लढलेल्या. त्या लढायांच्या कहाण्या सांगायला लागले की वेळ कसा गेला कळत नसे.
मासाहेबांच्या समोर बसून अशा गप्पा मारणारे आणखी कोणी जवळजवळ नव्हतेच. दुपारच्या जेवणानंतर त्यांच्या राजांबरोबर अनेक गोष्टी चालायच्या. आजूबाजूच्या परिसरात काय घडत आहे आणि काय होण्याची शक्यता आहे याची बरोबर खबर फिरंगोजींकडे असायची. राज, आता म्या सांगून ठेवतो, इदिलशाही लवकरच तुमच्या बंदोबस्तासाठी फौज पाठवणार बघा, एक दिवस फिरंगोजी म्हणाले. ते अनेकदा आदिलशाहीला इदलशाही म्हणायचे. फिरंगोजी, इतक्यात आदिलशाहीची नजर आपल्याकडे जाईल काय? राजांनी विचारलं. राज, इदलशाही फार जवळून बघितली आम्ही, तिच्यापासून तसं काय बी भ्या नाही. शिरवळच्या अमिनानं तुमच्या 100 तक्रारी पाठवल्या तरी ते कागूद सुरनळ्या करून पडून राहत्याल तिथं. हो. आजूबाजूचे मराठे लय वांगाळ आहेत, ते इदिलशाहीचे कान भरणार कधी ना कधी, तयारीत राहावा. अशा मोलाच्या सल्लागारांची स्वाधीनता निकड होतीच. फिरंगोजी, सोनोपंत डबीर, दादोजी यांचा अनुभव इतका दांडगा होता की राजांच्या स्वराज्य स्थापनेला त्यांच्याशिवाय पूर्णत्व येऊच शकलं नसतं. ही गोष्ट इथेच पुरे. पुढचा भाग उद्या. पाहत राहा Shivraj Bhooshan. आणि हो, सबस्क्राईब नाही केलं करून टाका पटकन. भेटू उद्या. सई.